मी त्या संस्थेमध्ये शिक्षक म्हणून होतो, वारकरी शिक्षण संस्थेला 10 वर्ष राहिलो आणि नंतर भगवानगडावर यायचा योग आला. आणि पुढचा इतिहास तुम्हाला माहिती, पण भगवान बाबांचं एक जीवनचरित्र असं आहे. आपल्या भागामध्ये मुंडे साहेब आहेत, जोपर्यंत भगवानगडाला ते स्पर्श करत नव्हते तोपर्यंत ते फक्त परळीचेच आमदार होते, बरोबर आहे का? भगवानगडाला त्यांनी यायला सुरुवात केली आणि मुंडे साहेब पूर्ण महाराष्ट्राचे झाले, त्याला भगवान बाबा म्हणतात. खूप मोठं आहे. महाराष्ट्राची जी माती आहे, थोडा बास वाढव आणि इको कमी कर त्याला, ते सांगा. महाराष्ट्राची जी माती ती ज्ञानेश्वर महाराजांनी भरलेली आहे आणि ज्ञानोबारायांना जे जे लोक नावं घेतात, इथला गायक जरी असला महाराष्ट्राचा, तर जो.